मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्यदेवाची उपासना केल्याने सर्व प्रकारचे रोग, संकटे, दुःख दूर होऊन सुखसमृद्धी वाढते. या सणात दान, व्रत आणि उपासना यांना फार महत्त्व आहे. संक्रांतीच्या दिवशी तिळाला खूप महत्त्व आहे. त्या सर्वांव्यतिरिक्त मकर संक्रांतीच्या दिवशी काही गोष्टी आहेत ज्या चुकूनही करू नयेत. यंदा संक्रांत चौदा जानेवारीला मंगळवारी आली आहे. तसेच ती पिवळे वस्त्र धारण करून आलेली आहे. ती पूर्वेकडून पश्चिमेकडे जात आहे. हातामध्ये गदा असून अलंकारासाठी मोती देखील धारण केलेले आहेत. पायस भक्षण करणारी असून कुमारी आहे. तसेच पिवळा रंग धारण केला असल्यामुळे यावेळी संक्रांतीसाठी स्त्रियांना पिवळ्या रंगाची फुले, पिवळ्या रंगाच्या बांगड्या, पिवळी टिकली, पिवळ्या रंगाची वस्त्रे धारण करता येणार नाही. संक्रांत ही पिवळ्या रंगावर जरी आलेली असली तरी स्त्रियांनी हळदी कुंकवासाठी हळद वापरायला आणि अंगावरती सोन्याचे दागिने धारण करायला काहीच हरकत नाही. परंतु मोत्याची दागिने घालू नये. तसेच नैवेद्यासाठी खीर करू नये, कारण यावेळी संक्रांत पायस भक्षण करत आहे आणि पायस म्हणजेच तांदूळ आहे.